इटली भारत व्यापार मंच दोन हजार पंचवीसद्वारे द्विपक्षीय व्यापार, नवोन्मेष आणि धोरणात्मक आर्थिक भागीदारी बळकट करण्याचा निर्णय काल दोन्ही देशांनी घेतला. इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री अँटोनियो ताजानी आणि केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी काल मुंबईत फिक्कीनं आयोजित केलेल्या इटली इंडिया व्यावसायिक मंच कार्यक्रमात भाग घेतला. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली. या चर्चेत व्यापार विस्तार, पुरवठा साखळीची लवचिकता वाढवणं, तंत्रज्ञान भागीदारीला प्रोत्साहन देणं आणि पर्यावरणस्नेही दळणवळण, हरित ऊर्जा, प्रगत उत्पादन आणि अन्य प्रक्रिया यामधील सहयोग वाढवण्यावर भर देण्यात आला. भारत आणि इटली दरम्यान गेल्या आठ महिन्यातली ही तिसरी बैठक आहे, असं सांगत भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार कराराबद्दल कटिबद्ध असल्याचं गोयल म्हणाले. हा मुक्त व्यापार करार दोन्ही बाजूंसाठी न्याय्य, समान आणि समतोल तरतुदी असलेला असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन्ही बाजूंसाठी लाभदायक असा करार करण्यासाठी भारत पूर्ण प्रयत्न करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. युरोपीय महासंघातला इटली हा भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे, असं गोयल म्हणाले. भारत आणि इटली यांच्यात नवोन्मेष, संरक्षण, वाहन उद्योग, क्रीडा, संस्कृती अशा विविध क्षेत्रात आर्थिक सहकार्याला गती देण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. दोन्ही देशातले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासह जागतिक स्पर्धेत एकत्रित उपक्रम राबवण्यासाठी इटली उत्सुक असल्याचं ताजानी यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांच्या विविध कंपन्यांदरम्यान सामंजस्य करारही झाले.